डिसेंबरचा पहिला आठवडा या बारा राशींसाठी काय दडलंय? मेष राशीच्या लोकांनी घाई केल्यास कोणता धोका आहे? सिंह राशीच्या लोकांसाठी पदोन्नतीचा योग आहे की फक्त काम वाढणार? आणि कोणत्या राशीच्या लोकांना कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते? वृश्चिक राशीच्या लोकांनी दिखावा केला तर संबंधात काय बिघाड होईल? तुमच्या करिअर, प्रेम, आरोग्य आणि आर्थिक भविष्याचा संपूर्ण सखोल लेखाजोखा. चला जाणून घेऊया एक ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्याचं संपूर्ण साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार आणि साप्ताहिक राशी भविष्य कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे गोचर आणि नक्षत्रांची चाल या आठवड्यात सर्व बारा राशींसाठी मोठे बदल घेऊन येत आहे. हा आठवडा तुमच्या नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि प्रेम वैवाहिक जीवनासाठी कसा असेल? कोणत्या राशीसाठी हा आठवडा सोन्याचा ठरेल आणि कोणाला सावधान राहण्याची गरज आहे? प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सखोल, आकर्षक आणि पूर्ण माहितीसह इथे मिळेल. एक. मेषरास. मेष राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुमच्यासाठी मिश्र फलदायी राहणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या डोक्यावर कामाचा दबाव अधिक राहील. कार्यक्षेत्रात दिलेलं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त परिश्रम करावे लागतील. यश मिळवण्यासाठी लोकांची उत्तम ताळमेळ राखणे आवश्यक आहे. बोलताना वाणीवर संयम ठेवा. घाई गडबडीत कोणतेही काम करू नका. आठवड्याच्या सुरुवातीला काही कौटुंबिक समस्या तुम्हाला सतावतील, पण उत्तरार्धात शुभचिंतकाच्या मदतीने समाधान मिळेल. वाहन काळजीपूर्वक चालवा आणि नशेतून दूर राहा, अन्यथा सामाजिक आणि शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. प्रेम संबंधात मतभेद मनभेदात बदलू देऊ नका. दोन. वृषभरास. वृषभ राशीच्या जातकांनी या आठवड्यात कोणत्याही कामाला अर्धवट मनाने करण्यापासून दूर राहावे. जर तुम्ही आळस केला किंवा निष्काळजीपणा केला तर तुमचे बनलेले कामही बिघडू शकते. आठवड्याची सुरुवात आनंदाची आहे. प्रिय व्यक्तीच्या आगमनामुळे घरात उत्साहाचे वातावरण असेल. पूर्वार्धात तुम्ही सुखसुविधांशी संबंधित महागडी वस्तू खरेदी करू शकता, पण याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर दिसेल. नोकरीपेशा लोकांसाठी मध्यकाळात अतिरिक्त कामाचा ताण येईल, पण तुम्ही तुमचा बुद्धी आणि विवेक वापरून कामे वेळेत पूर्ण कराल. प्रेम संबंधात नुकतीच झालेली मैत्री प्रेम संबंधात बदलू शकते. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा उतार चढावांचा असेल. कार्य पूर्ण करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला जास्त धावपळ करावी लागेल. गुप्त शत्रूंपासून तुम्हाला हानी होण्याचा धोका राहील. नोकरी करत असाल तर अपेक्षित ठिकाणी बदली किंवा नको असलेल्या जबाबदारीचा बोजा सहन करावा लागू शकतो. इथे तुम्हाला आपला आत्मविश्वास टिकून ठेवावा लागेल. लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करा. पूर्वार्ध जरी प्रतिकूल असला तरी उत्तरार्ध तुमच्यासाठी खूप दिलासादायक ठरणार आहे. करिअर व्यवसायासाठी केलेले प्रयत्न नक्कीच रंग आणतील. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि भागीदारीत फायदा होईल. प्रेम संबंधात मधुरता कायम राहील. चार. कर्करास. कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मिश्र फलदायी असेल. सुरुवातीला एखाद्या महत्त्वाच्या कामात अचानक मोठी अडचण आल्याने मन खिन्न होईल. विरोधी सक्रिय राहतील आणि व्यावसायिकांना मंदीचा सामना करावा लागू शकतो. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. मध्यभागी तुम्हाला तुमच्या आरोग्य आणि संबंधांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा आदर करा. प्रतिकूल काळात तुमचा जीवनसाथी तुम्हाला आधार देईल. महत्त्वाचे, काम उद्यावर टाकू नका किंवा दुसऱ्याच्या भरोशावर सोडू नका, नाहीतर मोठे नुकसान होईल. प्रेमसंबंधात मनाने आणि डोक्यानेही विचार करा. पाच. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल आहे. प्रत्येक कामात तुम्हाला मनपसंत यश आणि लाभ मिळेल. सुरुवातीला तुमच्या परिश्रमाचे फळ मिळेल. कार्यक्षेत्रात मान प्रतिष्ठा वाढेल आणि धनलाभाचे योग आहेत. तुमच्या वाणीच्या जोरावर तुम्ही सर्व कामे साध्य कराल. पदोन्नतीचे योग आहेत. मुलाखतीसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी हा काळ उत्तम आहे. व्यवसाय वाढीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी हा आठवडा उत्कृष्ट आहे. जर तुम्ही जमीन, घर किंवा वाहन घेण्याचा विचार करत असाल तर ती इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. वैवाहिक जीवन सुखी राहील आणि अविवाहितांसाठी विवाहाचे योग बनतील. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आणि यशस्वी सिद्ध होणार आहे. या आठवड्यात तुम्हाला अचानक मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते. तुम्ही मोठे कर्ज फेडण्यात यशस्वी व्हाल. जमीन, घर आणि वाहनाचे सुख मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद मिटतील. व्यवसायात अनुकूलता राहील आणि परदेशांशी संबंधित कामात विशेष लाभ मिळेल. मध्यभागी संतानांशी संबंधित मोठी चिंता दूर होईल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर उत्तम ऑफर मिळण्याची शक्यता आहे. उत्तरार्धात घरी धार्मिक कार्य होतील. प्रेमसंबंधास विवाह बंधनात बदलण्यास कुटुंबातील लोक राजी होऊ शकतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या राशीचे आणि आतापर्यंतच्या सहा राशींचे सखोल अनालिसिस आवडले का? सर्व बारा राशींचे अचूक भविष्य आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला आणखी मेहनत घेण्यास आणि तुमच्यासाठी उत्तम कंटेंट तयार करण्यास प्रेरित करतो. चला आता उर्वरित सहा राशींचे भविष्य पाहूया.
सात. तुला रास. तुला राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शुभता आणि सौभाग्य घेऊन आला आहे. सत्ता सरकारशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला मनपसंत यश मिळेल. करिअर व्यवसायात लाभ होईल. बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि नोकरीत तुमची धाक वाढेल. व्यापाऱ्यांसाठी मध्यकाळ अत्यंत शुभ आहे. तुमची मोठी व्यावसायिक डील होऊ शकते. व्यवसायासाठी पैशांची समस्या असेल तर सहजपणे व्यवस्थापन होईल. वडिलांकडून विशेष सहकार्य मिळेल. उत्तरार्धात एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. जुन्या मित्रांशी भेट होईल. वैवाहिक जीवनात मधुरता कायम राहील. आठ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मिश्र फलदायी असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमचे धन आणि वेळ दोन्हीचे व्यवस्थापन करावे लागेल. कोणत्याही योजनेत विचारपूर्वक खर्च करा. जर तुम्ही घर किंवा जमीन घेण्याचा विचार करत असाल तर कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. व्यवसायात धोकादायक गुंतवणुकीपासून दूर राहा. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीत घाई करू नका. नोकरीपेशा लोकांसाठी उत्तरार्ध तणावपूर्ण राहू शकतो, पण सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधात तुम्हाला सावधान राहावे लागेल. चुकीचे आश्वासन देऊ नका आणि देखावा करणे टाळा. नऊ. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा धावपळीचा असू शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्यामुळे चिंता वाढू शकते. लहान कामे पूर्ण करण्यासाठीही जास्त मेहनत करावी लागेल. कुटुंबात तुमच्या मताला कमी महत्त्व मिळाल्याने मन खिन्न होईल आणि कामाच्या ठिकाणीही अधिकार कमी होतील.
पूर्वार्धात मन अशांत असले तरी उत्तरार्धात मित्रांच्या मदतीने गोष्टी सुटतील. व्यवसायात उत्पन्न होईल, पण खर्च जास्त राहील. सुखसुविधांवर तुम्ही जास्त पैसे खर्च करू शकता. या आठवड्यात पोटासंबंधी समस्या येऊ शकते, म्हणून दिनचर्या आणि खानपान योग्य ठेवा. लव पार्टनरशी संवादाच्या मदतीने वाद मिटवा. दहा. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आहे. तुमचा प्रभावी व्यक्तींशी संपर्क स्थापित होईल, ज्यामुळे भविष्यात लाभाच्या योजनांशी जोडले जाल. कुटुंबासह लांबच्या प्रवासाची शक्यता आहे आणि तुमचा वेळ धार्मिक कार्यांमध्ये जाईल. नोकरीपेशा लोकांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही भरपूर समर्थन मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा श्रेष्ठ आहे. सौभाग्याची साथ असल्याने व्यवसायात मनपसंत लाभ होईल आणि संचित धनात वाढ होईल. जमीन मालमत्तेचे वाद संवादाने मिटतील. परदेशात करिअरसाठी प्रयत्न करणाऱ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. प्रेमसंबंधात उत्तम ताळमेळ राहील. अकरा. कुंभरास. कुंभराशीच्या जातकांसाठी हा आठवडा जीवनात नवीन संधी घेऊन येत आहे. नोकरीच्या शोधात असलेल्यांना शुभचिंतकांच्या मदतीने मनपसंत काम मिळेल. कार्यक्षेत्रात तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमची प्रशंसा होईल. मध्यभागी धार्मिक सामाजिक कार्यांमध्ये रुची वाढेल आणि तुम्हाला सन्मानित केले जाऊ शकते. पूर्वार्धापेक्षा उत्तरार्ध अधिक शुभ आणि यशस्वी असेल. तुम्हाला बहुप्रतीक्षित चांगली बातमी मिळू शकते. संतानाच्या यशाने तुमचा मान सन्मान वाढेल. विवाहयोग्य युवक युवतींचे रिश्ते निश्चित होऊ शकतात. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना उत्तम लाभाचे योग आहेत. परदेशात करिअरसाठी प्रयत्न करणाऱ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. प्रेम संबंधात उत्तम ताळमेळ राहील. बारा. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा उतार चढावांचा असणार आहे. सुरुवातीला घरगुती समस्यांमुळे चिंता वाढेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मन अभ्यासातून भटकू शकते. मनपसंत निरकालासाठी तुम्हाला सामान्यापेक्षा जास्त परिश्रम करावे लागतील. आर्थिकदृष्ट्या पूर्वार्ध तणावपूर्ण असेल, पण उत्तरार्ध नियंत्रणात येईल. मात्र सुरुवातीपासूनच उधळपट्टी टाळा, नाहीतर कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. नोकरीत दुसऱ्यांच्या भरोशावर काम करणे टाळा. काम वेळेवर आणि योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंधात विनम्रता ठेवा आणि प्रेमसंबंधात उतावळेपणा टाळा. तर हे होते एक ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्याचे सर्व बारा राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. प्रत्येक राशीने आपल्या समस्यांवर मात करावी. लक्षात ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास ग्रहांचे प्रतिकूल परिणाम कमी करता येतात. भेटूया पुढच्या आठवड्यात नवीन राशी भविष्यासह नवीन संधींचे स्वागत करण्यासाठी.